नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, सैनिकांना सलाम नको, प्रणाम करूया. मित्र हो, ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात आपले राज्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता यांचं वर्तन कसं आहे ते थोडंसं तपासून पाहू. आपल्या संरक्षण दलाच्या आणि परराष्ट्र मंत्रालयाच्या नीतीमध्ये खूप मोठं स्थित्यंतर झालं आहे, हे या ऑपरेशन सिंदूरवरून आपल्या लक्षात येतं. पूर्वी कसं व्हायचं, पाकिस्तानशी आपला संघर्ष उत्पन्न झाला की संयम पाळा असा उपदेश आपल्याला जगातली मोठमोठी राष्ट्र करत असत. तो जो उपदेश आहे त्याला किती मान द्यायचा, जेवढा द्यायला पाहिजे तेवढाच, फाजील मान द्यायचा नाही. आपल्याला जे पाहिजे ते आपण करायचं, असं आता भारत सरकारनं ठरवलं आहे आणि हे अतिशय मोठं स्थित्यंतर आहे. 2016मध्ये, 2019मध्ये आपला पाकिस्तानशी संघर्ष झाला, आपण उत्तर दिलं, पण त्यावेळेला जागतिक दबाव जो होता त्याला आपण थोडा तरी मान देत होतो. 25च्या संघर्षामध्ये तो दबाव आपण बाजूला केला आहे. दुसरं काय वैशिष्ट्य आहे ऑपरेशन सिंदूरचं? पाकिस्ताननी जर आतंकवादी हल्ले आमच्यावर केले तर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही मार्गाने नव्हे तर सैनिकी कारवाईनंच त्याला उत्तर देऊ, हे आपण स्पष्ट केलं आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये. आणखीन काय वैशिष्ट्य आहे? जग काय म्हणेल याची आता पर्वा न करता भारताचं हित कशात आहे केवळ त्याचा विचार करून आम्ही वागणार आहोत. युनिलॅटरली आम्ही निर्णय घेणार आहोत, ग्लोबल प्रेशरचा विचार आम्ही नाही करणार, हे आपण स्पष्ट केलेलं आहे. पूर्वी कसं व्हायचं, भारत पाकिस्तान संघर्ष निर्माण झाला की आपल्याला सांगितलं जायचं की अहो <clears throat> तुम्ही दोघेही अण्वस्त्रधारी राष्ट्र आहात, तेव्हा संयम पाळा. आपण त्याला या वेळेला उत्तर असं दिलं आहे जागतिक दडपणाला की जर आम्ही दोन अण्वस्त्रधारी राष्ट्र एकमेकाशी संघर्ष करू नये, युद्धात उतरू नये असं तुम्हाला वाटत असेल तर पाकिस्तानवर तुम्ही दबाव आणा, आम्हाला का सांगता? ज्याच्यावर हल्ला होतो तो आणि हल्ला करणारा या दोघांना तुम्ही एकाच मापानं कसं काय मोजता? आमच्यावर हल्ले होत आहेत तेव्हा आम्हाला यापुढे सल्ले द्यायचे नाहीत, संयम पाळा असं असं आपण आपल्या परराष्ट्र मंत्रालयानं वेगवेगळ्या देशांशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा हे स्पष्ट केलं आहे की दबाव आणायचा असेल तर तो पाकिस्तानवर आणा. पूर्वी कसं व्हायचं, भारत पाकिस्तान संघर्ष निर्माण झाला तर ही मोठमोठी राष्ट्र आपल्याला सहाय्य करायला फार उत्सुक नसत, पण पाकिस्तानची गोची झाले आणि भारतात वेगळं रूप त्यांना पाहायला मिळतंय. त्यामुळे आता भारताला सहाय्य करावं असं वाटतंय, तत्पर आहेत मोठी राष्ट्र, हे विशेष आहे. सगळ्यात मोठा बदल काय आहे? पाकिस्तानवर जेव्हा आपण आरोप करतो की तुम्ही आतंकवादी हल्ल्यांना पाठिंबा देताय, तेव्हा पाकिस्तान म्हणतो पुरावे द्या, आणि जग पण म्हणतो अहो पुरावे द्या, मग आम्ही त्यात लक्ष घालू. तर हे पुरावा प्रकरण आपण पूर्णपणे निकालात काढलेलं आहे. आपले जे परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री, त्यांनी काय सांगितलं परवा? आतंकवादी हल्ले कोण करतं? लष्कर ए तोयबा, जैश ए महमूद वगैरे या दोन संघटना ज्या आहेत या पाकिस्तानात आहेत, अस्तित्वात आहेत, त्यांचे तळ पाकिस्तानात आहेत, त्यांची कार्यालये पाकिस्तानात आहेत आणि पाकिस्तान त्यांच्यावर काही कारवाई करत नाही, हाच पुरावा आहे. तो पुरावा तुम्ही घ्या. आणि या युक्तिवादाला जगाकडे उत्तर नव्हतं असं आपल्या लक्षात आलं. कारण पाकिस्तानचा गुगली कसा असायचा की पुरावे द्या. पुरावे त्यावेळेला लगेच नाही मिळत, पुरावे गोळा करायला लागतात. पुरावे असतात पण ते गोळा करावे लागतात. ते गोळा करून आपल्याकडे येईपर्यंत वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे पाकिस्तान हे तंत्र अतिशय हुशारीनं वापरत असे. आता आपण त्याची वासलातच लावली आहे की आतंकवादी संघटना तुमच्या भूमीवर आहेत, हाच पुरावा आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाही?
अशा पद्धतीनं आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये आणि संरक्षण धोरणामध्ये खूप बदल झालेला आहे. त्याचं कारण काय ते मी शेवटी सांगतो. आणखीन काय विशेष आहेत? या पहलगामच्या 22 एप्रिलच्या हल्ल्यामध्ये जे पीडित आहेत, ज्यांच्या घरातली माणसं प्राणाला मुकली, त्यांच्या प्रतिक्रिया बघा तुम्ही. त्यांना पाकिस्तानचा पूर्णपणे नायनाट व्हायला हवाय. पाकिस्तान नको. पाकिस्तानचं अस्तित्व हेच मुळी भारताच्या हिताला बाधक आहे, कारण पाकिस्तान भारताला कायमचा शत्रू मानतो. आता हे सर्वसामान्य जनतेनं काँग्रेसच्या स्वातंत्र्य संग्रामातल्या भूमिकेला दिलेलं उत्तर आहे. 1945-46च्या निवडणुकीत अखंड भारताचं काँग्रेसनं आश्वासन दिलं होतं आणि ते पाळलं नाही आणि पाकिस्तान निर्माण केलं, त्याची फळं आम्ही भोगतोय. तेव्हा पाकिस्तान नष्ट करा अशी सर्वसामान्य जनतेची भावना होऊ लागली आहे आणि त्याची दखल आज ना उद्या घ्यावी लागणार आहे. आणखीन काय वैशिष्ट्य आहे? 2008 मध्ये तो अजमल कसाब वगैरे त्यांनी मुंबईवर हल्ला केला. त्यावेळेला मुंबईवर हल्ला करण्यासाठी ते आतंकवादी आले, त्यांना पाकिस्तानात कुठे प्रशिक्षण दिलं जात होतं? मुरीदके नावाच्या एका शहरामध्ये. तिथला आतंकवादी तळ आपण उद्ध्वस्त केलाय आणि मुंबईच्या हल्ल्याचा सूड घेतलाय 17 वर्षानंतर. हे या ऑपरेशन सिंदूरचं वैशिष्ट्य आहे. आता कसं आहे पहा, पाकिस्तान काय करणार, युद्ध होणार की नाही? जे युद्धतज्ञ आहेत वार्ताहर, त्यांना असं वाटतं की पाकिस्तान स्वस्थ बसणारा नाही आहे, पाकिस्तान काही ना काहीतरी करणार आणि तो शेवटी युद्ध सुद्धा करेल, अटीतटीला जाईल आणि युद्ध सुद्धा करेल. पण जे सैन्यातले मोठे अधिकारी आहेत, लेफ्टनंट जनरल या पदावर ज्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या मताचा कानोसा घेतला तर त्यांना असं वाटतंय की पाकिस्तान कुरबुरी करेल, आतंकवादी हल्ले पुन्हा पुन्हा करेल, पण युद्ध करेल असं वाटत नाही. आत्ता पाकिस्तान त्या अवस्थेत नाही. आणि त्याचं मुख्य कारण असं आहे, पाकिस्तानचा भरोसा चीनवर. चीन आत्ता पाकिस्तानला भारताच्या विरोधात सहाय्य करायला उत्सुक नाही. 1962चा भारत राहिलेला नाही याची चीनला जाणीव आहे. भारत बदललाय.
त्यामुळे आत्ता भारताविरुद्ध युद्धासारखी परिस्थिती निर्माण करायची आणि त्यात आपण उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा द्यायचा असं धाडस चीन करणार नाही. आता सर्वसामान्य माणसाकडून काय असतं, सवयी असतात, नंतर परंपरा असतात, नंतर अनेक वर्ष लोक म्हणत असतात तर ते शब्द आपल्या मनावर राज्य करत असतात. अनेक दैनिकांनी ऑपरेशन सिंदूरवर आज विशेष अंक काढले, त्यातले काही अंक मराठी मी बघितले. एका दैनिकानं पहिल्या पानावर मोठं जय हिंद, सैनिकांना सलाम असं लिहिलेलं आहे. आणि आतमध्ये मी बघितलं पीडितांच्या मुलाखती, त्या पण म्हणतायत सैनिकांना सलाम, कलाकारांच्या मुलाखती ते पण म्हणतायत सैनिकांना सलाम. सलाम हे काय प्रकरण आहे? सलाम हा अरबी शब्द आहे. हा इस्लाम धर्मियांमध्ये एकमेकाला अभिवादन करण्याचा शब्द आहे. सलामचा अर्थ शांती असा आहे. मग तुम्ही सैनिकांना सलाम करता तेव्हा त्यांना शांती मिळते का हो? भारताची शांती बिघडवलेली असते ज्यांनी त्यांच्याशी आपले सैनिक लढतायत, हुतात्मे होतायत, प्राण अर्पण करतायत आणि मग आपण विजय मिळवतो. त्या सैनिकांना अभिवादन करण्यासाठी आपण त्यांना म्हणतो सैनिक हो सलाम. त्यांच्या दुःखावर आपण डागड्या नाही का देत, मीठ नाही का चोळत, त्याऐवजी प्रणाम म्हणूया. प्रणाम शब्दाला खूप वेगळा अर्थ आहे, खूप मांगल्य आहे, त्यात पावित्र्य आहे. तर यापुढे आपण सलाम शब्द न वापरता प्रणाम शब्द वापरूया. दुसरं कसं आहे पहा, हे जे पाकिस्तानी आतंकवादी पहलगामवर आले होते आणि म्हणून आपण जो प्रतिहल्ला केला त्यात अनेक आतंकवादी हे प्राणाला मुकलेले आहेत, ठार झालेत. मग त्यांच्या अंत्ययात्रा काढण्यात आल्या, त्यात पाकिस्तानी लष्करातले मोठमोठे अधिकारी, राजकीय नेते उपस्थित आहेत आणि त्यांना पाकिस्तानच्या झेंड्यात गुंडाळलेलं आहे त्यांचं शव. त्यांना एक प्रकारे शहीदाचा दर्जा, स्थान देण्यात आलेलं आहे.
याच वेळेला पाकिस्तान कुरबुरी करतंय, आपल्या सीमेवर गोळीबार करतंय. त्या गोळीबारात एक आपला जवान ठार झालेला आहे. ते वृत्त देताना मराठी वर्तमानपत्रांनी एक जवान शहीद असं म्हटलेलं आहे. म्हणजे आतंकवादी पण शहीद आणि भारताच्या सीमेवर रात्रंदिवस पहारा करणारा भारतीय सैनिक जर प्राणास मुकला तो पण शहीद. असं कसं? शहीद शब्दाचा अर्थ बघा, डिक्शनरी मिनिंग बघा. Those who sacrifice their life for the cause of Islam. इस्लामच्या हितासाठी जो आपल्या प्राणांचं बलिदान करतो तो शहीद आहे. मग आपले जे सैनिक प्राण देतात, अर्पण करतात, कंठस्नान घालून घेतात स्वतःला, ते इस्लामच्या हितासाठी करतात का भारताच्या सार्वभौमत्वासाठी आपल्या प्राणांचं बलिदान करतात? मग त्यांना तुम्ही शहीद म्हणू नका. सावरकरांनी त्याला हुतात्मा हा शब्द दिलाय. आपल्याला आता बदलायचंय ना, पाकिस्तानला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचंय ना, मग तो शब्दांना सुद्धा महत्व असतं. प्रणाम शब्द वापरूया, हुतात्मा शब्द वापरूया. आता मगाशी मी म्हटलं की जग हळूहळू भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतंय. कशामुळे बदलतंय लक्षात घ्या, सूक्ष्म फरक. आत्ताच्या भारताला, मोदी पंतप्रधान असलेल्या भारताला आत्मभान आलेलं आहे. ते आत्मभान काय आहे? हा देश हिंदूंचा आहे, हिंदू बहुल देशांचा आहे आणि हिंदू बहुल आहेत हा देश आहे याचाच अर्थ या देशातले सर्व लोक, सर्व धर्माचे लोक सुरक्षित आहेत. हा धर्मनिरपेक्ष देश आहे. पण त्याचं मूळ कारण या देशात लोकशाही आहे, या देशात धर्मनिरपेक्षता आहे, याचं मूळ कारण हा देश हिंदू बहुल आहे. हिंदू हे लोकशाहीवादी आहेत, हिंदू हे धर्मनिरपेक्ष सुरुवातीपासून राहिले आहेत आणि म्हणून आम्ही हिंदू आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आत्तापर्यंत आपण हिंदू आहोत हे लपवण्यामध्ये आमच्या राज्यकर्त्यांची आणि आमच्या सगळ्यात मोठ्या राजकीय पक्षाची शक्ती खर्च होत होती. आपण इंडिया म्हणत होतो याचा अर्थ त्याच्यातून हिंदू आपोआप बाजूला होतो.
आपण हिंदू बहुल आहोत हे सांगायला आपण कचरत होतो, आता आपण कचरत नाही. आणि याची दखल जगानं घेतलंय की अरे आता या देशाला आत्मभान आलंय, आपली अस्मिता कशात आहे हे या देशाला कळलंय. त्यामुळे आता तो थांबणार नाही, त्याची प्रगती त्या दिशेनंच तो प्रगती पावलं टाकत राहणार, याची जगाला जाणीव झाली. ज्याला अस्मिता असते, ज्याला आपल्या अस्मितेचं भान असतं, त्याला जगात मान मिळतो. हा ऑपरेशन सिंदूरचा एक धडा आहे हे मला लक्षात आणून द्यायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.